राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दृष्टांत अलंकार. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखर चरवा, मुंगी साखर चरवा, ऐरावत रत्न थोर, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा. लहानपणात आनंद आहे आणि मोठ्यापणात दुःख आहे, यासाठी हा दृष्टांत दिलेला आहे. म्हणजे काय, लहानपणामध्ये आनंद आहे. ऐरावत म्हणजे हत्ती मोठा असू नये त्याला अंकुशाचा मार खावा लागतो आणि मुंगी छोटी असू नये तिला साखरेचा दाणा भेटतो. हा दृष्टांत आपल्यासाठी दिलेला आहे. दुसरं उदाहरण दिलं, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती, तुका म्हणे हेची फळ आणि पाय धरल्यानं चाले बाळ. महापूर आलाय, पाणी आलंय नदीला, महापुरामध्ये मोठमोठाले झाड मुळा सकट उखडून जातात, पण लव्हाळाचं झाड नम्र होतं आणि महापुरा गेला की पुन्हा उभा होतं. म्हणून म्हटलं महापुरे झाडे जाती तिथे लव्हाळे राहती. कोणता अलंकार? दृष्टांत अलंकार. अशीच उदाहरणे परीक्षेमध्ये विचारली जातात. जय हिंद, जय भारत.